कराड दक्षिण आणि कराड उत्तरमध्ये सध्या दक्षिणमध्ये काँग्रेस हारली आहे, राष्ट्रवादी उत्तरमध्ये हारली आहे आणि भाजप दोन्ही ठिकाणी जिंकलेले आहे. कार्यकर्त्यांचा जल्लोष शिवतीर्थ अर्थात कराडच्या दत्त चौकातून आपण पाहत आहे. शिवतीर्थ अर्थात दत्त चौकातली दृश्य आहे. दक्षिणमधून अतुल बाबा भोसले सदतीस हजार मतांनी विजय झाले, तर उत्तरमधून मनोजदादा घोरपडे यांनी सुद्धा तीस हजार अधिक मताधिक्य घेतले, विजय झालेला आहे. हा शिवतीर्थ दत्त चौकात विजय जल्लोष आहे भाजपच्या कार्यकर्त्यांचा आपण पाहत आहे. मोठा जल्लोष सुरू आहे भाजपचा. कराड उत्तर आणि दक्षिणचा गड भाजपने राखलाय. दक्षिण मधली पस्तीस वर्षाची सत्ता काँग्रेसची होती, ती सत्ता सध्या हारलेली आहे. या ठिकाणी बदल झाला आहे, परिवर्तन झालं आहे. दक्षिणमध्ये अतुल भोसले भाजपचे विजय झाले, उत्तरमध्ये मनोजदादा घोरपडे विजय झाले. उत्तर आणि दक्षिणमध्ये भाजपचे दोन्ही उमेदवार विजय झाले. दिग्गज त्यांचा पराभव.
भारतीय जनता पार्टीचे उमेदवार माननीय मनोजदादा घोरपडे कराड उत्तर मतदारसंघामधून विजयी होताना दिसत आहे. किंबहुना ते विजयी झाले जमा आहेत. भारतीय जनता पार्टीचा जो कार्यकर्ता आहे, या कार्यकर्त्यानं इथं अहोरात्र प्रयत्न करून आमचे महायुतीचे उमेदवार मनोजदादा घोरपडे यांना निवडून आणलेला आहे.